जयभीम_नमो_बुद्धाय सर्वांना. साई वर्षाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मला आज ह्या विषयावरती बोलायचं आहे की मी पहाटे 5 वाजता लाईव्ह घेत असते, की का घेत असते, कशासाठी घेत असते, हे सर्वजण मला लाईव्हवरती येऊन प्रश्न करीत असतात. आणि रोज नवीन कुणीतरी असतं, रोज नवीन कुणीतरी असतं, नवीन सबस्क्रायबर्स जुळत असतात. तर म्हटलं मग आपण या विषयावरती एक स्पेशल video बनवू. आणि मी रोज लाईव्ह का येते, पहाटे 5ला लाईव्ह का घेते, कुणी मला म्हणतं तुझी दिनचर्या काय आहे, तू एवढ्या सकाळी लवकर का उठते, तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या एकाच व्हिडिओमधून मिळून जातील. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि असा सपोर्ट मला तुमचा कायम राहू दे. जसं शॉर्ट व्हिडिओला तुम्ही माझ्या प्रेम देत आहात तसंच माझ्या लाँग व्हिडिओलाही तुम्ही प्रेम द्या अशी आशा व्यक्त करते आणि मी माझ्या व्हिडिओला स्टार्ट करते. तर पहिला प्रश्न असा असतो की तुम्ही लाईव्ह पहाटे का घेता? तर त्यांना मला सांगायचं आहे की यूट्यूबवरती माझे 17,000 प्लस सबस्क्रायबर्स गेलेले आहेत आणि सबस्क्रायबर गेन होत आहेत, लाँग व्हिडिओ खूप कमी अपलोड होत आहेत आणि त्यामुळं कुठेतरी वॉच टाईम माझा कमी आहे. आणि 17,000 प्लस सबस्क्रायबर असूनसुद्धा मला यूट्यूबकडून एकही रुपयाचं पेमेंट येत नाही. जे पण काही सुपर चॅट, सुपर thanks वगैरे जे पण काही होतं आहे ते सुद्धा ॲडसेन्स अकाउंटला जमा असतं. जोपर्यंत $100 तुमचे कंप्लीट होत नाहीत तोपर्यंत यूट्यूब तुम्हाला 1 रुपयाचंही पेमेंट देत नाही. आणि त्यासाठी मला लाईव्ह घ्यावा लागतो. म्हणजे लाँग व्हिडिओला एडिटिंग खूप असतं. मी video अपलोड करत असते असं नाही आहे, लाँग video मी अपलोड करत नाही, पण बाळ छोटं असल्यामुळं एडिटिंगला खूप कमी वेळ मिळत असतो आणि माझी इतरही कामं भरपूर आहेत. माझ्या बाळाला सांभाळण्यासाठी मी एकटीच आहे आणि त्यामुळं मी लाईव्ह स्ट्रीम घेऊन मी माझा वॉच टाईम क्लिअर करण्याचा प्रयत्न करते आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा असतो, तुम्ही पहाटे लाईव्ह का घेता? <clears throat> तर यूट्यूबवरती लहान मुलांना बॅन आहे आणि त्यामुळं माझं छोटं बाळ आहे जी की 1 वर्षाची माझी बौद्धमी आहे. 26 नोव्हेंबरचा तिचा जन्म आहे आणि 26 संविधान दिनादिवशी तिचा बड्डे वगैरे आपण साजरा केला होता. बऱ्यापैकी काही लाईव्हवरच्या लोकांना ही गोष्ट माहिती आहे. तर त्यामुळं <clears throat> ती दिवसभर ॲक्टिव्ह असते. दिवसभर म्हणजे ऑलमोस्ट ती ॲक्टिव्ह असते. ज्या वेळेला ती खाऊ खाते, तिचं सगळं होतं त्यावेळेला म्हणजे मसाज वगैरे करून दिल्यानंतर ती झोपून जाते. 1 तास 2 तासच भर म्हटलात तरी चालेल. आणि मग त्या तासाभरामध्ये माझी बाकीची कामं असतात, जसं की झाडू, फरशी. फरशी तर माझी पहाटेच होत असते, त्याचा विषय नाही आहे.
आणि त्यामुळं ना की दिवसभरामध्ये मला लाईव्ह घेणं होत नाही, कारण मग ती कुठेतरी काहीतरी करत असते, काहीतरी आवाजच करेल. तिला मोबाईल घेतलेलं मी म्हणजे आम्ही दोघांनीही मोबाईल घेतलेलं तिला चालत नाही. मोबाईल म्हणजे तिच्याकडं कुठंतरी हे कमी झालं, काय म्हणतात त्याला, तिच्याकडं लक्ष देणं कमी झालं. तिला असं वाटलं की बाबा मला अटेन्शन देत नाही आहेत, तर ती खूप दंगा घालत असते आणि त्यामुळं आम्हाला दोघांनाही मोबाईल बाजूला करावा लागतो. आणि म्हणून मी पहाटे लाईव्ह घेते. पहाटे लाईव्हमध्ये कसं असतं, तिचे पप्पा तिच्यासोबत असतात आणि त्यामुळं मला टेन्शन नसतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा राहतो, म्हणजे भरपूर लोकं मला लाईव्हवरती विचारतात की तुम्ही एवढ्या सकाळी का उठता, थंडीचे दिवस आहे, तुम्हाला थंडी वाजत नाही का? तर मी त्यांना सांगू इच्छित आहे, अरे मीही दोन पायाची, दोन हाताची, दोन कानाची, दोन डोळ्यांची व्यक्ती आहे, माणूस आहे, मला थंडी वाजत असेल ना, पण ना मला ना एक दिनचर्या सेट करायची आहे. यूट्यूबवरती मला खूप मोठा सक्सेस घ्यायचा आहे, खूप मोठा सक्सेस घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी मी आधीही लवकर उठायची, पण ना मी उठून माझे स्क्रिप्ट वगैरे रेडी करून मी परत झोपून जायची आणि 7 वाजता 7:30 वाजता मी ह्यांच्या डब्यासाठी उठायची. मग विचार केला की बाबा आपण सकाळी एवढ्या उठतो आहे, आपल्याला जाग येते आहे सकाळ सकाळी, तर मग आपण कशाला झोपून जात आहोत, आपण लाईव्ह घेऊन आपण आपलं काम करू शकतो. म्हणून मग मी 3:30, 4, ऑलमोस्ट लास्ट 4:30, ऑलमोस्ट लास्ट 4:30च्या पुढं आत्ता माझ्या जवळजवळ 1.5 महिन्याचं हे रुटीन चालू आहे. 4:30च्या पुढं मी एक काटासुद्धा पुढे जात नाही. इनफॅक्ट मला म्हणजे माझा अलार्म नाही वाजला तरीसुद्धा माझा ब्रेन, माझी मेमरी मला हे करत असते, काय म्हणतात नाही, अलार्म टाईप काम करत असते आणि त्यामुळं मी उठते. उठल्यानंतर अजून समोरचा क्वेश्चन असतो की बाबा मग तुम्ही उठून एवढ्या लवकर काय कामधंदा आहेत की नाहीत हिला, असेही म्हणणारी लोकं आहेत. तर मी त्यांना सांगू इच्छित आहे की सकाळी उठल्यानंतर माझी 15 ते 20 ते 25 मिनटं माझी ध्यानधारणा असते. म्हणजे मी जसं उठेल त्यावरती डिपेंड असतं मी किती वेळ ध्यानामध्ये घालवणार आहे, हे माझ्यावरती डिपेंड असतं. जर मी समजा 4:30 वाजता उठले तर मला 5, 5:15पर्यंत रेडी व्हायचं आहे आणि 5:30ला मला लाईव्ह टाकायचं आहे, हे माझं कन्सेप्ट क्लिअर असते. आणि मग त्यामुळं ना मी कधी कधी 15 मिनटं ध्यानधारणेत घेते आणि त्याच्यामध्ये पण माझं हे असतं की बाबा 5 मिनिट माझं डीप ब्रिदिंग असतं. म्हणजे ह्या अंगठ्यानं आणि ह्या म्हणजे एका नाकानं श्वास घ्यायचा आणि दुसऱ्या नाकानं सोडायचा, ते मी 10 सेकंदासाठी माझं डीप ब्रिदिंग करत असते.
ते ध्यानधारणा झाल्यानंतर मग मी जर वेळ असेल, लवकर उठत असते त्यावेळेला वेळ असतोच, म्हणजे 3:30 3:45ला उठले तर ऑलमोस्ट माझी झाडू फरशी झालेली असते. आणि ते सगळं करत असताना ना सगळं माझं झाल्यानंतर मी 5:30 वाजता लाईव्ह टाकते. कधी नाही झालं तर मी लाईव्ह चालू करून देत असते, कॅमेरा ऑफ असतो, आवाज म्यूट असतो आणि मी माझं काम करत असते. ज्या वेळेला माझी झाडू फरशी होते त्यावेळेला मी ऑन कॅमेरा येत असते. राहता राहिला मुद्दा असा की बाबा मला काही कामं नाही आहेत का? मला भरपूर कामं आहेत. जर माझ्या सोशल मीडियावरती काम करणाऱ्या बऱ्याच माझ्या माता भगिनी आहेत, त्यांना माहिती असतं की बाबा व्हिडिओ क्रिएट करताना किती एडिटिंग असतं, किती स्क्रिप्ट. आता माझ्या काही जर रील्स असतील त्याला स्क्रिप्टिंग वगैरे नसते, पण ज्या वेळेला मी काही कोणत्या विषयावरती भाष्य करत असते त्यावेळेला मला स्क्रिप्ट ही रेडीच करावी लागते. असं काहीही उठलं आणि काहीही बरळलं असं नाही चालत. किंवा एखाद्या गोष्टीवरती जर आपल्याला भाष्य करायचं असेल तर त्याच्याबद्दल अधिक माहिती घ्यावी लागते. त्याशिवाय आपण कोणत्याही आधाराशिवाय कोणतंही भाष्य करू शकत नाही. त्यामुळे त्याची अधिक माहिती गोळा करणं, स्क्रिप्टिंग करणं आणि तुमच्यासमोर ते पेश करणं, आणि एवढाच प्रवास नसतो, एडिटिंग असतं आणि त्याच्यानंतर अपलोडिंग असतं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये टाईम जातो. हे प्रत्येकाला सोशल मीडियावर काम करणाऱ्या व्यक्तींना माहिती आहे. काही माझ्या सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएटर व्यक्ती आहेत ज्या माझ्या लाईव्हवरती येतात, त्यांना असं वाटतं की बाबा मी खूप हार्श बोलते, काही मी चुकीच्या कमेंट्सचं उत्तर देते. तर त्यांना मला सांगायचं आहे की मी एकटीच कॉन्टेंट क्रिएटर नाही आहे. लाईव्ह घेणाऱ्या प्रत्येक माझ्या माता भगिनी ह्या चुकीच्या असतात असं नाही. मी लास्ट मुद्द्याकडे आता वळलेली आहे. लाईव्ह घेणाऱ्या माझ्या प्रत्येक माता भगिनी ह्या काहीतरी डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन आलेले असतात, डोक्यामध्ये एखादं ध्येय असतं, मनामध्ये तीव्र इच्छाशक्ती असते आणि त्याच्यासाठी जोड करायची असते आपल्या प्रयत्नांची, पराक्रमांची आणि कष्टाची. आणि त्याच्यासाठी आपल्याला सदैव काम करत राहणं गरजेचं असतं. जर आपण अशा भुरट्यांना जर उत्तर नाही दिलं तर कुठेतरी आपला समाज हा विकृतीकडे चाललाच आहे, अजूनही तो विकृतीने ग्रासला जाईल. याच्यासाठी प्रत्येक माझ्या माता भगिनींना माझं सांगणं आहे की जिथं चुकीचं येत असेल एकदा दोनदा समोरच्या व्यक्तीला इग्नोर करा, पण त्यांच्याच भाषेत त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कारण यूट्यूबच्या पॉलिसीच्या खिलाफ आपल्याला जाता येत नाही.
हेही तितकंच खरं आहे. पण जिभेवरती साखर आणि शब्दांना धार जर तुम्ही ठेवलात तर नक्की तुम्ही समोरच्या व्यक्तीला प्रत्युत्तर करू शकता. आणि त्याच्यासाठी स्वतः आधी स्वावलंबीपणे एखाद्याला तोंड देणं गरजेचं आहे. जे मी माझ्या लाईव्हवरती करते, काही गोष्टींना मी इग्नोर करते, नाही असं नाही. सगळेच पेटीतले आंबे चांगले असतील असं नाही, एखादा आंबा कुजका निघतो आणि तो निघणारच आहे. हाताची पाच बोटंही सारखी नाही आहेत. त्यामुळं मी त्यांना सांगेन की होता होईल तेवढं प्रतिकार करण्याचा प्रयत्न करा. आणि माझा कॉन्टेंटच हा आहे की स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, गलिच्छ राजकारण, हुंडाबळी झालेल्या स्त्रिया यांवरती आवाज उठवणं. आणि जर मी माझ्याच लाईव्हवरती एखादं जर माझ्याच चरित्रावरती मला जर बोलत असेल किंवा माझ्या काही गोष्टींवरती मला चुकीची कमेंट करत असेल, अशा वेळेला एकदा दोनदा त्याला इग्नोर केलं जातं, त्याच्यानंतर त्याला त्याच्याच भाषेमध्ये उत्तर दिलं जातं आणि ते कायम दिलं जाणार. कारण आम्ही भीमाच्या आणि शिवाच्या वाघीण आहोत. अन्यायाला प्रतिकार करणं आमचं काम आहे. अन्याय सहन करणाऱ्यातले आम्ही नाही, तर अन्यायाला वाचा फोडणाऱ्यातले आम्ही आहोत, हे प्रत्येकानं ध्यानात ठेवावं आणि स्वतःची वाट स्वतः शोधावी. चला बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, अशाच एका लाईव्हसोबत. चलो बाय बाय.